आज आपण बघा मस्त असे मऊसूद बिना पाकाचे आणि तोंडात टाकताच विरघळणारे ravyache ladoo कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बघा येथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घेणार आहोत आणि यापासून पिठी साखर आपल्याला बनवून घ्यायची आहे. नंतर बघा इथे एक कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. या रेसिपीसाठी शक्यतो जाड कढईच वापरा, म्हणजे आपण जेव्हा रवा भाजणार आहोत तर रवा पटकन करपणार नाही आणि रवा पण छान असा भाजला जाईल. आणि कढई गरम झाल्यानंतर बघा यामध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलेलं आहे. तूप छान असं गरम झाल्यानंतर किंवा छान असं मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपण 2 वाटी रवा घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालून घेतो आहे. आणि रवा आपण छान असा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. रवा भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. आता लग्नसराई पण चालू झालेली आहे किंवा गौरी गणपती पण येणार आहेत, अशा वेळेला आपण गोड पदार्थ काय बनवायचा याचा विचार करत असतो, तर पटकन होणारे हे ravyache ladoo हा बेस्ट ऑप्शन आहे. अशा प्रकारचे ravyache ladoo तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, अगदी मऊसूद असे लाडू हे तयार होतात. हलकासा रंग बदलेपर्यंत सतत मिक्स करत करत आपण रवा छान असा खरपूस 10 मिनिटे भाजून घेणार आहोत. जर आपल्याला हवं असेल तर यामध्ये अगदी 1 ते 2 चमचे तूप घालत घालत देखील रवा भाजला तरी देखील चालू शकते. पण इथे बघा मी ऑलरेडी 2 चमचे तूप घातल्यामुळे नंतर मी रव्यामध्ये तूप घालून घेतलेलं नाहीये आणि मस्त असा रवा चा रंग पूर्णपणे बदललेला आहे. बघा हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही आणि सतत मिक्स करत करतच बघा हा रवा मी छान असा भाजून घेतलेला आहे. आता हा रवा हलकासा गरम असतानाच आपण बघा साईडला ठेवून दिलेली आहे कढई आणि यामध्येच आपण पिठी साखर मिक्स करून घेणार आहोत. हलकेसं गरम असतानाच आपण यामध्ये पिठी साखर घालून घ्यायची आहे, म्हणजे पिठी साखर यामध्ये छान अशी एकजीव होऊन जाते. आणि पिठी साखर बघा मिक्स करत असताना त्यामध्ये जर काही गुठळ्या राहत असतील तर त्या पण आपण फोडून घेणार आहे आणि पिठी साखर यामध्ये छान अशी एकजीव करून घेणार आहोत. छान असं मिक्स करत करत आपण यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेऊया. पिठी साखर जेव्हा आपण बारीक करतो यावेळी अगदी 1-2 वेलची आपण यामध्ये घातल्या तरी देखील चालू शकते.
पिठी साखर बघा आपण पूर्णपणे मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यामधील सर्व गुठळ्या पण फुटलेल्या आहेत. या पद्धतीने बघा प्रेस करत करत सर्व गुठळ्या आपण फोडून घेणार आहोत. यामध्ये साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण 2 वाटी जर रवा असेल तर 1 वाटी साखरेचं प्रमाण अगदी बरोबर होतं किंवा कमी जास्त पण होत नाही. जर आपल्याला हवं असेल, जास्त गोड आवडत असेल तर आणखी आपण साखरेचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. येथे बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर बारीक केलेली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थंड झालेलं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि ते आपण मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत. 2 ते 3 वेळा छान असं मिश्रण आपण मिक्सरला घालून फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरवल्यामुळे या मिश्रणाची कन्सिस्टन्सी एकदम मऊसूद अशी होते आणि लाडू पण आपले छान असे मऊ होतात. नंतर बघा इथे एका तडका पॅनमध्ये 2 चमचे मी तूप घालून घेणार आहे आणि तूप आपण छान असं गरम करून घेणार आहोत. अगदी जास्त कडकडीत गरम करायचं नाही आपण तूप, हलकंसं गरम किंवा अगदी वितळेपर्यंत आपल्याला तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि वितळलेलं तूप आपण तयार केलेलं जे मिश्रण आहे त्यामध्ये घालून घेणार आहोत. याने तुपाचा फ्लेवर लाडूला एकदम मस्त येईल. बघा आपण तूप मिश्रणावरती घालून घेतलेला आहे आणि यामध्येच आपण हलकंसं कोमट दूध घालून घेणार आहोत. यामध्ये मी 1 वाटी दूध घालून घेतलेला आहे. रवा बघा पटकन दूध आणि तूप सोक करून घेतो, त्यामुळे आपण लगेच ते मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. येथे बघा मी 1 वाटी दूध घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि दूध घातल्यानंतर मिश्रणाची कन्सिस्टन्सी एकदम चिकट झालेली आहे किंवा एकदम थिक झालेली आहे. आणि नंतर बघा आपण लगेच याचे लाडू बांधून घेणार आहोत. मध्यम आकाराचे एक 15 ते 20 लाडू छान असे बनवून तयार होतात. बघा मस्त असा गोलाकार आकार देत आपण छान असे लाडू बांधून घेणार आहोत. हे लाडू अतिशय मऊ होतात, जास्त कठीण किंवा कडक होत नाहीत. या पद्धतीने तुम्ही लाडू एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला पण ही पद्धत लाडू बनवण्याची नक्की आवडेल. जर आपल्याला आवडत असतील तर यामध्ये काही ड्रायफ्रूट्सचे काप आपण घालू शकता. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि तुम्ही पण एकदा हे लाडू नक्की बनवून बघा. यामधलाच बघा एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते आहे. मस्त असा मऊसूद लाडू झालेला आहे. बघा तोडायला गेलो आपण तर लगेच तुटतो आहे आणि तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतात हे लाडू. अतिशय मऊसूद असे लाडू बनतात. तुम्ही पण एकदा नक्की बनवा.